का काय अजून?
का बरं?
काय आपल्यामध्ये अजून काय खराब बिराब नाही बरं का माल. खराब आणलेला त्या दिवशी आपल्याकडं पंधरा सोळा कॅरेट फक्त खराब ते निघली होते.
बर बर.
तर मालाची क्वालिटी चांगली आहे, साईज बनते अजून.
बर.
काय आता तुमचा व्हिडिओ बघतोय रोजचं, मार्केट वाढन म्हणून मग त्याच्याकरता म्हणलं थांबावं का काय.
हा. नाही, मार्केट हे वाढल, पण तुमच्या अपेक्षा किती आहे तेवढं वाढल का माहित नाही, पण माझ्या हिशोबाने तर वाढत चाललेलं आहे.
एवढ्या लय पण अपेक्षा ठेवणं पण चुकीचं आहे आपलं शेतकऱ्याचं, कारण अपेक्षाचा भंग लगेच होतो.
<laughs> <laughs> अपेक्षा जास्त ठेवू नका, मार्केट वाढत जाणार.
नाही
पण अपेक्षा जास्त ठेवली ना की मग समाधान होत नाही किती रेट मिळाला तरी.
नाही की बरोबर आहे.
हो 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 हो.
त्या दिवशी ते काय खराब आणलं होतं तरी एकशे दहा रुपयांनी गेलं तर खराब होतं तरी माल.
म्हणजे खराबात समाधान झाला ना तुम्ही?
हो, सनबर्गचं क्वालिटी होती सगळे, सनबर्गचा माल.
नाही, खराब मध्ये तुम्ही समाधान झाला ना, मग चांगलेच समाधानी होणार नक्कीच.
आणि हो हो, चांगल्याला चांगल्याला लोकांना पंधराशे रुपये बाराशे रुपये रेट भर, म्हणजे खराब माल आणला, खराब आणला बाराशे तेराशे चौदाशे रुपये दर निघत होता.
हा.
मग सनबर्गचा माझा बा सरासरी ज- जवळजवळ ऐंशी रुपयाने बसली चांगली वारल्याची, तीन वकलांमध्ये वारल्या ऐंशीची बसली.
बर बर बर. बर.
आणि खाल्ल्याची खाल्ल्याचं काय झालं तर थोडासा डाग होता डांबऱ्याचा थोडा नॉर्मल मध्ये, त्याच्यामध्ये थोडी सरासरी कमी बसली होती.
हा हा हा.
चार तारखेला आलतो घेऊन,
बर.
आणि नंतर ना बंधुराज आलते घेऊन आणखी रमेश शिंदे म्हणून होते ते.
बर, म्हणजे तुम्हाला एकंदरीत तुम्ही स्वतः आल्यामुळे तुम्हाला तुमच्या मालाची किंमत योग्य की अयोग्य हे समजली.
ते हो बरोबर की चांगल्या मालाला दर आहे तर एवढं फिक्स कळलंय आम्हाला, त्याच्यामुळे थांबावं वाटतंय, दुसरं नाही काय.
हा. <laughs> आणि हे चित्र आहे की जागेवरती ज्या खरेदी होत्या त्या चांगल्या मालाच्या होत्या, हलक्या मालाला कोणी.
अहो बागा सोडून बागा सोडून गेले ते व्यापारी, एक्क्याण्णव खरेदी केल्या ते इथं अंथुर्णा बागामध्ये बागा, तर अं, बागा सोडून गेल्या तर एक टन दोन टन माल एका दिवशी निघतो तेवढा नेलाय, परत व्यापारी फिरकला पण नाही त्या बागांकडे अजून.
हा. पण आज मार्केटमध्ये आपण मार्केट ढासळून दिलं नाही, आजही शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मार्केट ढासळली असती तर अजून जागेवरती रेट ढासळले असते.
नाही आ ते तुमच्या व्हिडिओमुळे काय होतंय, शेतकरी थांबतोय पण आणि आणतोय पण, त्याच्यामुळे आवक तुमची मर्यादित राहते हो.
हा. हो हो हो.
नाहीतर कमी व्हायला लागलं की सगळ्यांची आतुरता, म्हणजे सगळ्यांचीच मनस्थिती खराब होती, चला घेऊन पटकीने सगळे लोट, आणखी मंदी जास्त वाढते.
हम्म. हा, आणि अजून मंदी वाढती.
ते तुमच्या व्हिडिओमुळे कसं होतंय, थांबायचं कवर, जायचं कधी, हे पण कळतंय ना शेतकऱ्यांना.
हा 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 हा.
सगळ्यात मोठा ह्यो फरक आहे. आता आता काल एक अं, मावस भावाचाच बाग आहे, सुनील शिंदे म्हणून आहे इथं आकुटीकर, कर्जत भागातले, तर त्यांनी व्यापाऱ्यांना दाखवला होता.
हा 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 हा. हा.
व्यापारी काल पंच्याहत्तरने मागून गेला, पण ते आजचा व्हिडिओ बघितलं, म्हणलं थांबू आता, एवढं चार पाच दिवस मोठ्या पावसाचं ते एवढं जाऊन देऊ, आपलं डायरेक्ट गणपतीच्या अगोदर वीस पंचवीस तारखेच्या आसपास उतरवायला चालू करू.
हा. हा, तर आता गणपतीच्या आहे ना पंचवीस तारखेपर्यंतच माल काढायचा, सव्वीस सत्तावीस ला काढायचा नाही गणपतीच्या दोन दिवस अगोदर.
हा हा अगोदर
का नाही काढायचा? कारण सगळे गणपती गणपती म्हणून एकाच दिवशी येतात.
हा नाही बरोबर आहे. आदल्या दिवशी तिथं आवक जास्त वाढू शकते तुमच्या इथं.
हा, त्यामुळे दोन दिवस पंचवीस ची विक्री ठीक आहे जवळ जवळच्या लोकांना, चोवीस तेवीस ला बाहेरच्या लोकांना.
हा.
पण पंच सव्वीस ला विक्री नको, सत्तावीस ला विक्री नको, एकदम माल कमी आला तरी चालेल.
चालते चालते.
हो, त्यामुळे तुम्हाला सोळा तारीख ते तेवीस चोवीस पर्यंत जेवढा काढा तेवढा काढा. पंचवीस ला नाईलाजच तो काढा, पण सव्वीस सत्तावीस ला अजिबात नको.
नाही, आता गेल्या वर्षीपासून आम्ही तुमच्याकडेच येतोय माल घेऊन, दुसरीकडे कुठं जातच नाही अजिबात.
हा. <laughs> गाव कुठलं म्हणजे आपलं?
नाही जात. भिगवण.
अच्छा अच्छा, मग जवळच आहे आपल्या.
हो हो. ते आमचं कसं रिलेशन आहे ते डाळच बागामध्ये जगताप कंपनी आहे थोडी, त्यांच्या यांनी गेल्या वर्षीच बाग लावली का कांदा विक्रीला जातो ना आम्ही सोलापूरला, तर त्यावेळेस म्हणलं यायला ते केडी चौधरींकडे आम्ही कांदा टाकायचो, इंदापूर मार्केटला कांदा असायचा ना त्यांचा.
हो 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 हो. हा. हो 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 हो
ते म्हणलं आपल्या जवळच्या गा गाव जवळ असल्यामुळे म्हणलं आपल्या शेतकऱ्यांचं माल चांगला असले की म्हणलं विक्री पण चांगली व्हायची.
हो हो हो.
म्हणलं तुम्ही तुम्ही डाळिंब त्यांच्याकडे आवर्जून डाळिंब पण म्हणलं त्यांच्याकडेच टाका.
तुमच्या शेजारीच आहे.
गेल्या वर्षीपासून तुमच्याकडेच टाकतोय आम्ही माल.
काही अडचण नाही, घरच्या गत आहे. आज आपल्याला तुमच्या शेजारीच आमचं क्षेत्र आहे, आम्हाला माहिती आहे शेतकऱ्याची व्यथा किती आहेत.
हो नाही की बरोबर आहे.
हा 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 हा.
चालतंय चालतंय, थांबतो एवढं पाच सहा दिवस. आता बावीस तारखेपर्यंत एकवीस पर्यंत तर पाऊसच दाखवतोय मोठा.
हो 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 हो. हा.
चालतंय चालतंय.
नाही, काही अडचण नाही. बघा, रेट पडणार नाही सगळीकडेच, काही पाऊस एकदम नसतो, कुठं पडतो तिथेच पडतो यानंतरचा. आणि ह्या पावसाने जास्त नुकसान होत नाही, फक्त जास्त पाणी साचलं तरच प्रॉब्लेम आहे.
हो बरोबर आहे. हो नाही नाही, आता काय झालं बेडवरती लागवडी तर पूर्ण, हा जमिनीपासून तीन फूट हाईट आहे झाडांची.
हम्म हम्म हम्म. मग काय अडचण नाही.
हो चालतंय.
हम्म. नाही, काळजी करू नका. आता तुम्ही व्हिडिओ पाहता, तुम्हाला अंदाज आलेलाच आहे.
ते काय झालं मागच्या मोठ्या पावसात तुम्हाला सांगतो पंधरा दिवस बागेतनं पाणी निघत होतं. फक्त बेडवरती असल्यामुळे बागेला धोका पोचत नाही ह्याची खात्री झाली, त्याच्यामुळे थांबायला काय अडचण नाही.
बर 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 बर.
हो हो.
हम्म हम्म हम्म. नाही हो का, तुम्ही आता एवढा अभ्यास करताय, अं, पावसामध्ये माल खराब होऊन दिला नाही.
चा
मार्केटिंगचा अभ्यास आमच्या सोडा, मालाचा अभ्यास तुम्ही स्व- तुम्ही तुम्ही आणि तुमचे डॉक्टर.
नाही बरोबर, डॉक्टर नाही कोण नाही.
ठीक आहे ना, म्हणजे डॉक्टर हा प्रत्येक ब- ठिकाणी नसतो, पण बऱ्याच ठिकाणी डॉक्टर सल्ले देतात, ते लोक ऐकतात. पण मार्केटिंगचा सल्ला आमच्यावरती बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के लोक सांगतात, पण मी सांगतो नव्वद पंच्याण्णव टक्के आमचे अंदाज बराबर लोकांना लागू झालेले आहेत.
हो हो बरोबर आहे. अहो पाच सहा ग्रुप आहेत डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचे.
हा
ते डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचे ग्रुप आहे तर मला जॉईन पाच सहा व्यापारी कमेंट करते तर दर काय निघालेत, मी तुमचाच व्हिडिओ पाहायला टाकतो त्यांना कळाय करता.
हा. <laughs>
तुम्ही मागतात ऐंशी रुपये पंच्याऐंशी ने, मग तुमचा दर निघलेला व्हिडिओ कळू द्या ना त्यांना पण, का म्हणून शेतकऱ्याला मारता मोकळ्यात.
माझं तेच म्हणणं आहे ना, आज मंदी मंदी झाली म्हणतो मी, परवा दिवशीच सांगितलं, त्यावेळेस तीनशे सत्तर रुपये बाजार गेला, काल तीनशे नव्वद गेला, आणि आज तर एवढं मार्केट काढलं की ऍव्हरेजली पंधरा रुपयाची वाढ झाली.
नाही ते काय सकाळीच फोन झालता मार्केटला तर आपल्या, तर म्हणलं आज म्हणलं सगळ्या दरांमध्ये सनबर्ग बिनबर्ग सगळे पण नव्वद शंभर रुपयापर्यंत मार्केट गेलेलं आहे सगळे, आज पूर्ण तेजीत गेले.
हा. काढलं आज आज मार्केट काढलं, दोन दिवस सुट्ट्या आहेत ना लागोपाठ.
हो लागोपाठ दोन दिवस सुट्ट्या पडल्या.
हा.
त्यामुळं ब- हे बघा, एक लक्षात घ्या की आज कुठल्याही मार्केटला एवढी आवक नाहीये की जेवढं आपण गडबडून जावं, एवढी आवक कुठंच नाहीये.
नाही नाही, आवक नाही. अहो मला चांगल्या मालाचं शॉर्टेज शंभर टक्के येऊ शकतं.
हा.
कारण बागा शंभर ट- जवळजवळ साठ ते सत्तर टक्के बागांमध्ये डांबऱ्यान तेल्या घुसलेला आहे.
हो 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 हो.
चांगल्या बागा थोडक्याच येतं, ज्याच्यावरती स्पॉट नाही, ग्ली ग्लिजिंग आहे चांगल्या, अशा थोडक्याच बागा आहेत.
आणि म्हणूनच मी पोटतिडकीने सांगतोय की अं, कुणी काही सांगू द्या की यावर्षी म्हणजे कुणी काय म्हणलं तरी माल चांगले तुम्हाला पाहायला भेटणार नाहीत.
नाही नाही नाही, एक नंबर क्वालिटी माल नाही ते.
हा. आणि एक नंबर क्वालिटीवाला मार्केटला आला त्याचे पैसेच बनणार आहेत.
अहो ते काय आमच्या तर आता शेजारीच प्लॉट आहे, वडिलांचाच प्लॉट, तुमच्याकडेच माल घेता गेल्या वर्षी गोरख संभाजी शिंदे.
हा. बर.
आमच्या प्लॉटांचं विभाजन झालेलं आहे. तर आता तुम्हाला सांगतो, एक नंबर प्लॉट आणला होता, दोनशे दीडशे ते दोनशे फळं झाडावरती होती.
बर बर. बर.
पण पूर्णपणे ढ- जवळजवळ डांबऱ्या जवळजवळ त्या बागामध्ये पन्नास टक्के डांबऱ्या घुसलेला आहे.
आई शपथ, कसं काय मला सांगायचं, खर्च तरी निघतील का शेतकऱ्यांचे?
खर्च नाही, वरनं बांधलेलं त्या मग मागच्या पावसात चक्रीवादळाच्या ह्याच्यात ते बांधलेलं सुद्धा आठ दिवसातच गेलं कापाड सगळं बाजूला.
अरे,
लय भयंकर झालं तुझे.
मग एवढं जर संकट आहे तरी आपल्याला मार्केटिंगचं संकट त्याच्यापेक्षा मोठं तयार होतंय आणि चांगला रेट असून.
नाही नाही, मार्केटिंग सगळ्यात मोठं मार्केटिंग आहे या.
हम्म.
मार्केटिंग सगळ्यात मोठं, कुठं न्यायचं कुठं नाही. मी तर त्या दोघं तिघांना म्हणलं पहिल्यांदा तुम्ही घेऊन जाऊन बघा अगोदर, व्यापाऱ्याला देताय तुम्ही जाग्यावर, पण तुमचा चांगल्याचा दर काय भेटतोय आणि खराबाचा दर काय भेटतोय हे बघा, आणि मग तुम्ही व्यापाऱ्याला द्या- द्यायचं असलं तर.
हम्म.
तुम्हाला वरल्यात जर तुम्हाला नव्वद रुपये शंभर रुपये सरासरी बसत असेल साईज नसताना पण, तर मग तुम्ही व्यापाऱ्याला कसं काय देताय म्हणलं इकडे. तेव्हा ते त्या दिवशी दोघं जण आलते घेऊन तिकडे मार्केटला, तर आपल्याकडेच टाकला होता.
नाही, आता तुम्ही तुम्ही सांगताय शेतकऱ्यांना टा- घेऊन जा, मी तर सांगतो शेतकऱ्यांनी मोकळं या.
डा हो बरोबर. नाही नाही, आता काय झालंय, गडबडून गेल्यात त्या मोठ्या पावसाच्या बिन बिन बागा कशा पण द्यायला तयार आहे शेतकरी आता.
हा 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 हा.
लय मोठा पाऊस झाला की त्यांना माहिती आहे डांबऱ्यान तेल आणखी धुमकाकूळ घालतोय माग बागेमध्ये, मग थांबायचं कसं काय, हे लय महत्वाचं आहे.
हा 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 हा. नाही, पहिली गोष्ट अभ्यासू शेतकरी आहेत, ते नाही गडबडणार.
त्या दिवशी ते काय त्यांना त्यांना म्हणलं एक लाईन आपली जाऊ द्या, एक लाईन तोडा आणि तुम्ही मार्केटला घेऊन जावा, पंधरा कॅरेट वीस कॅरेट असं काहीतरी घेऊन जावा, की आपल्या मालाची क्वालिटी काय आणि दर काय निघतो ते कळतंय, मग कुठं द्यायचं हे तुम्ही ठरवायचं.
हो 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 हो. नाही, तुम्ही चांगला अभ्यास केला आज व्हिडिओवर, युट्यूबवर तुम्ही अभ्यास करताय, ग्रुपवर संवाद साधताय, व्यापाऱ्यांशी बोलताय.
नाही नाही, रोज रोज युट्यूबला तुमचा व्हिडिओ, रोज आम्ही वाट बघतो रोज व्हिडिओची, तुमचा व्हिडिओ पुण्याचा नाशिकचा कधी येतोय आपल्याला.
<laughs>
आज म्हणजे नाही आला की तुम्हाला सांगतो सर्च करून बघतोय का आला नाही आम्ही त्याच्यामध्ये.
नाही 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 आम्ही ज लवकरात लवकर देण्याचा आता प्रयत्न चालूच आहे. पण तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांना मी नेहमी सांगतो की मोकळं एकदा मोकळं बघितलं पाहिजे. नुसतं आमचंच मार्केट बघू नका, आमच्या आजूबाजूला चार आडते आहेत, चार मार्केट आहे, ते पहा.
जाऊन आले तर दोन शेतकरी जाऊन आले तर आजूबाजूला आजूबाजूला आजूबा हा पुण्यातच आजूबाजूला जाऊन आलेत.
आजूबाजूला जाऊन पुण्यातच
काय होतंय हे कळालंय त्यांना.
कळालंय ना?
प्रत्येक प्रत्येक वकलांमध्ये एक दोन एक दोन रुपये पाच रुपये दहा रुपयाचा फरक पडतो या.
दहा रुपये पडलं म्हणजे कॅरेटला दोनशे रुपये रेट फरक पडला.
दोनशे रुपये वाढलं. हो, ते फरक पडतोय ना, लगेच गेलं की फरक कळतोय.
आणि पण मग आता ते गाडीवाल्यांना आमची चुकी आहे, फक्त कमिशन देत नाही म्हणजे आमची चुकी म्हणणार नाही ती.
कमिशन
आम्ही धोरण लावून घेतलेले पस्तीस वर्ष. मी वैयक्तिक.
नाही नाही, गाडीवालं गाडीवालं काय म्हणतात, बाहेर टाकायचा का दुसरीकडं?
हा
पहिलं म्हणतात ते पण चांगलं विकतंय. नाही, आमचं कुठं टाकायचं नाही, आमचं तिथंच नेऊन टाकायचं म्हणलं.
हा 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 हा. <laughs>
खराब जाऊ नाही तर चांगलं जाऊ, काय का ना, आम्हाला तिथंच नेऊन टाकायचंय.
हा
आम्हाला विश्वास कोणावरती नाही म्हणलं मार्केटमध्ये, कारण आपण तिथंच गेलोय पहिलं.
हा.
जो तुमचं पहिलं मार्केट इंदापूरला खोललं होतं का, त्यावेळेस तुम्हाला सांगतो माझी बाग होती, तर मला ते कोर्ट कोर्ट काय नक्की सिस्टीम आहे त्याची ते बघाय करता आम्ही एकदा दोन.
हो हो, दोन हजार तेराला. हम्म. K D Chaudhari Dalimb court yard. Court yard म्हणजे न्याय देण्याची जागा.
हो हो, ते असं कोटबीट घातलेलं निलावामध्ये ते वेगळंच वाटायचं आम्हाला त्यावेळेस.
<laughs>
आतुरतेने आम्ही एकदा दोनदा बघायला गेलो, एकदा माल पण टाकला होता.
हा हा हा.
पण त्यावेळेस रेटच नव्हतं राहिले ना, लोकांनी बागा भरपूर प्रमाणात काढून टाकल्या होत्या त्यावेळेस.
नाही, काळजी करू नका, पुन्हा बागा लागवडी होणार आहेत. लागवडी होऊ द्या, आपण व्यापार तेवढा वाढू आणि उद्याच्या भविष्य काळात एक्सपोर्ट कसं होईल त्या दृष्टिकोनातून माल तयार करा.
नाही, बरोबर आहे. हो हो
उरलं सुरलेलं देशात खाऊ द्या. देशातले व्यापारी आता जरा जास्त हे झालेत थोडक्यात, म्हणजे गडगंज झालेत, म्हणून आपल्या शेतकऱ्यांना थोडासा न्याय कमी जास्त मिळायला लागला. थोडेसे बाहेरचे व्यापारी पण येऊ द्या परदेशातले, त्याचे माल पिकवा.
हो, बरोबर आहे. एक्सपोर्ट क्वालिटी माल पाहिजे. ते एक्सपोर्ट क्वालिटी बाहेर न गिराईक आलं म्हणजे किती जे आली म्हणायचं.
हो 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 हो.
फक्त बाहेरलं गिराईक पाहिजेत आपल्याला.